ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News channel बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
शेकडो बोगस शिक्षक भरून कोट्यावधीची माया जमविणाऱ्या धनदाई शिक्षण संस्थेचे डी. डी. पाटील यांना नाशिक पोलिसांनी अटक केली आहे. सोबत नवलनगरहून मनोज पाटील यालाही अटक करण्यात आली आहे. धनदाईच्या जळगाव, धुळे जिल्ह्यात विविध शाखा आहेत. या संस्थांमधून बोगस तुकड्या, बोगस संच मान्यता, बोगस शालार्थ आयडी करून ही बोगस भरती करण्यात आली. बॅकडेटेड भरती दाखवून लाखोंचा पगार काढण्यात आला. विद्यार्थी नसताना बोगस तुकड्या तयार करण्यात आल्या. या सर्व हेराफेरीतून वता आणि डीडीने कोट्यावधीची माया जमविली. सर्व जवळचे नातेवाईक भरण्यात आले. त्यात काहींच्या डिग्र्याही बोगस आहेत. याची तक्रार अनेकांसह राजकुमार छाजेड यांनी शिक्षण आयुक्ताकडे केली होती. एसआयटीसह नाशिक पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. धनदाईच्या चोपडा येथील निलेश पाटीललाही अटक झाली आहे. अजून बऱ्याच संस्था पोलिसांच्या रडारवर आहेत. शरद शिंदे, ॲडव्होकेट किरण पाटील यांनी नाशिकला अटकपूर्ण जामीनसाठी अर्ज दाखल केला असून त्याची सुनावणी 25 नोव्हेंबरला आहे. अंमळनेर तालुक्यातील 10 मुख्याध्यापक रडारवर आहेत. तालुक्यात सुमारे 100 शिक्षक बोगस आहेत. हे शिक्षक घरी जातील, सोबत त्यांच्याकडून वसूलही होणार आहे. छाजेड यांच्या 28 तक्रारी शिक्षण आयुक्त कार्यालयात प्रलंबित आहेत.